अनुभवी ज्ञानाला आधुनिक तंत्रज्ञानाची जोड,
तत्पर उपचारांना माया ममतेची जोड.
हे आहे kolhapuraतील Sai Sparsh children's hospital.
Doctor Venkatesh Tarkasband, doctor Vijay Gawade आणि डॉक्टर अमोल गिरवलकर यांचा प्रदीर्घ अनुभव आणि बालरोग क्षेत्रातील प्रावीण्य यामुळं साई स्पर्श हॉस्पिटल आहे शून्य ते अठरा वयोगटातील बालकांचं आरोग्य जपणारं विश्वासार्ह हॉस्पिटल.
कागल नगर परिषदेच्या निवडणुकीला आता अ, मतदारांकडून प्रचाराला सुरुवात झालेली आहे. नामदार हसनसो मुश्रीफ आणि राजे समरजित सिंह घाटगे यांची युती झालेली आहे आणि आज आपल्या बरोबर आहेत राष्ट्रवादीचे उमेदवार सतीश घाटगे आहेत. नमस्कार.
नमस्कार.
अ, तर सर, अ, ही उमेदवारी आपल्याला आता मिळालेली आहे, याबाबत काय सांगाल?
नाही, ही उमेदवारी मला आता पुन्हा आता मागच्या मी दोन हजार सोळा दोन हजार एकवीस मध्ये मी कागल नगरपालिकेचा नगरसेवक होतो. उपनगराध्यक्ष पद व अनेक कमिटीवर मी काम केलेलं आहे. नामदार आमचे नेते माननीय नामदार मुश्रीफ साहेब, दुसरे आमचे आधारस्तंभ व आमचे मार्गदर्शक kolhapur जिल्हा बँकेचे संचालक माननीय भैयासाहेब माने यांच्या नेतृत्वाखाली व मार्गदर्शनाखाली मी दोन हजार सोळा ते दोन हजार एकवीस नगरपालिकेमध्ये <clears throat> चांगल्या प्रकारे आम्ही कामकाज केलेलं आहे. जो माझा प्रभाग आहे तो बऱ्यापैकी पन्नास ते साठ टक्के स्लम एरिया आहे. म्हणजे आमचे वडर समाज असतील, गोसाई समाज असतील, झोपडपट्टी असेल आणि पन्नास टक्के उर्वरित भाग आहे जो एक काही त्यातला भाग सुशिक्षित आहे, काही भाग शेत-, शेतकरी, कष्टकरी अनेक, अ, लोक त्या प्रभागामध्ये आहेत. अशा पद्धतीने, अ, यो प्रभाग विखुरलेला आहे चार भागामध्ये. अ, त्यामध्ये काम करण्याची चांगली संधी आहे. अ, मी न-, मा-, नामदार मुश्रीफ साहेबांच्या यांच्या माध्यमातून अनेक उपक्रम आमच्या या प्रभागामध्ये राबवले. विकास कामाचा तर नामदार मुश्रीफ साहेबांचा हात धरायला या महाराष्ट्रामध्ये थोडंच नाही. नामदार साहेबांच्या माध्यमातून आम्ही अनेक रस्ते, गटर, लाईट, पाणी, बांधकाम कामगारांच्या सुविधा असतील, संजय गांधीच्या पेन्शन असतील, अनेक वयोवृद्ध लोकांना त्या आजाराच्या असं पेन्शन पेशंट असतील, मुंबईसारख्या ठिकाणी पंचतारेक हॉस्पिटलमध्ये म-, जाऊन मोफत उपचार करण्यासारखे काम असतील, असे अनेक योजना, अनेक कामं आम्ही लोकांपर्यंत पोहोचण्याचं काम आम्ही गेल्या दहा वर्षामध्ये मी केलेलं आहे. उपनगराध्यक्ष होतो. मला नामदार साहेबांच्या माध्यमातून माझ्यासारख्या एक सामान्य कुटुंबातील कार्यकर्त्याला मागच्या पंचवार्षिकमध्ये मला उपनगराध्यक्ष होण्याची संधी मला दिली. अं, काही आमच्यातले काही दोन तीन गट होते, प्रत्येकानं संधी सहा सहा महिन्याचा एक टर्म दिला. त्यामध्ये जे जे संधी दिली त्या संधीचं चांगल्या पद्धतीने काम करण्याचं मी काम केलेलं आहे. तेच काम वार्ड, वार्डामध्ये मतदार लोकांच्या, नागरिकांची सुविधा, कामं असतील किंवा नेत्यांचा विश्वास व त्यांचं ठामपणे त्यांनी दिलेले कामाचे धोरण, मार्गदर्शन, ते माध्यम काम केलेले. पुन्हा मला जी आज उमेदवारी मिळाली तीच पोचपावती असे मी समजतो.
अ, निवडणुकीला तर आता तुम्ही उभारलायच, पण अ, प्रभागात तुम्हाला लोकांकडून कसा प्रतिसाद मिळतोय?
आजचे आता ही जी इलेक्शन आहे, आता ज्या निवडणुकीला आम्ही सामोरं जात आहे, आमचे नेते नामदार मुश्रीफ साहेब व शाहू आघाडीचे आमचे नेते माननीय राजे साहेब या दोघांची युती झाल्यामुळं आता जो लोकांच्या मध्ये जे प्रतिसाद आहे अतिशय उत्साह आणि चांगलं वातावरण आहे. गेले अनेक वर्षापासून राजे साहेबांचे आणि मुश्रीफ साहेबांचे जे संघर्ष आणि आम्ही ते ते पार्टी वाईज जे इथं जे संघर्ष होता तो आता मिटून त्यांनी दोघं हातात हात देऊन कागल शहराला एक नवी दिशा आणि नवी विकासाचं देण्याचं धोरण त्यांनी दोघांनी हातात घेतल्यामुळं आता प्रचंड उत्साह कागल शहरामध्ये आहे. त्यामुळे चांगला प्रतिसाद आहे.
प्रतिसाद तर तुम्हाला चांगला आहे असं म्हणताय, पण प्रचाराला एकूणच तुम्ही सुरुवात केली असेल, मग लोकांचे जे काही प्रश्न आहेत ते कशा पद्धतीनं तुमच्याकडे येतात आणि काय प्रश्न आहेत?
लोकांच्या या दैनिक मूलभूत जे सुविधा असतात, रस्ते, गटर, लाईट, पाणी, स्वच्छता असे या वारंवार आम्ही कागलमध्ये गेले, स्वच्छ सुंदर कागलचे असे आम्ही अनेक वेळा कागलमध्ये पुरस्कार घेतलेला आहे. स्वच्छतेच्या बाबतीत असतील, विकासाच्या बाबतीत असतील, अनेक सोयीसुविधा आम्ही लोकांपर्यंत दिलेल्या आहे. त्या माध्यमातून अनेक गार्डन्स असतील, कागलमध्ये आमच्या नामदार मुश्रीफ साहेबांच्या संकल्पनेतून कृत्रिम धबधबा, बोटिंग क्लब, अनेक म्युझिकल फाउंटन, गार्डन, जागा जागा ठिकाणी गार्डन असतील, ओपन जिम असतील, अनेक सुविधा दिल्या. ज्या या कागल एक शहर म्हणण्या हायटेक मेट्रो शहर म्हणण्यापेक्षा एक ग्रामीणमधलंच एक शहर आहे. अशा ग्रामीणमधल्या एका शहरामध्ये अशा पद्धतीचे योजना आणि अशा पद्धतीची यंत्रणा जे नामदार मुश्रीफ साहेबांच्या कल्पनेतून दिलेलं आहे ते अतिशय सुंदर आहे. त्यामुळं लोकांना उत्साह आहे आणि चांगलं आहे, हे चांगलं काम करतील. राहिलेल्या उर्वरित काळामध्ये आता नवीन जे येणारे आमचे जे आता भाडी या युतीमध्ये जे आता नवीन जे उमेदवार असतील हे चांगल्या पद्धतीनं काम करतील आणि दोन्ही नेत्यांचा मान राखून आम्ही चांगला काम कागलमधलं काम हे आम्ही kolhapur जिल्हा नव्हे तर पूर्ण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कागलचं नाव होईल अशा पद्धतीचं आम्ही काम करून दाखवू.
आता प्रभागातील विकासाचं नेमकं धोरण तुमचं काय असणार आहे, म्हणजे विकासाची ध्येय काय असणार आहे तुमची?
मी मागील पाच वर्षामध्ये माझ्या प्रभागामध्ये एक दोन एक झोपडपट्टी होती, ते अखंड महाराष्ट्रामधली एक पहिली झोपडपट्टी म्हटली चालते, नियमितीकरणामध्ये काम केलेलं ते अतिशय सुंदर आणि चांगलं काम आमच्या माध्यमातून झाले. रस्ते, लाईट, गटर असे अनेक कामं, विकास कामं झालेले आहेत. त्याचमध्ये आता नवीन वार्ड रचनेच्या माध्यमातून अनेक झोपडपट्टी आता आमच्या या नवीन प्रभागामध्ये आले. उर्वरित आता येत्या काळामध्ये आम्ही त्या झोपडपट्टी नियमितीकरणाचं सुद्धा आम्ही काम हाती घेऊ आणि लवकरात लवकर ते नियमितीकरण काम करू. बाकी ज्या सोयीसुविधा ज्या आहेत त्या दैनंदिन चालत तरी सुद्धा याच्याही पेक्षा चांगलं काम आता पुढच्या काळामध्ये आम्ही करण्याचा प्रयत्न करू.
आता तर तुम्ही एक उमेदवार म्हणून उभाच राहिलेला आहे, पण याच्या मागेही तुम्ही पक्षाची कामं असू देत किंवा एक उमेदवार म्हणून तुम्ही कामं केलेली आहेत, तर ती कामं काय आहेत सांगाल का?
उमेदवार म्हणून आम्ही काम करत असताना मा आमचे नेते माननीय मुश्रीफ साहेब हे बांधकाम मंत्री असताना आम्ही बांधकाम कामगारांची नोंदणी उच्चांकी पद्धतीने आमच्या इथल्या मगाशीच मी बोलल्याप्रमाणे पन्नास टक्के भाग आमचा हे स्लम एरिया आहे. त्या स्लम एरिया असताना तिथलं जे बांधकाम आमचा वडर समाज हे मजूर मग आहे, आमच्या झोपडपट्टी गोसाई समाज कष्टकरी मोलकरी मजूर गवंडी सेंटरिंग मजूर काम करणारे अशा घराघरामध्ये नामद शासनाची जी योजना आहे ते आम्ही बांधकामची योजना असतील, पेन्शनचे अनेक लोकांची कामं आम्ही उमेदवार म्हणून आणि जनतेचे सेवक म्हणून आम्हाला जे कर्तव्य आमचं जे आहे ते आम्ही कर्तव्य बजावण्याचं काम आम्ही मागच्या काळामध्ये केलं आहे. इथून पुढच्या काळामध्ये हेच काम आम्ही कंटिन्यू पुढे नेण्याचं काम करू.
अ, तर आज आपल्याबरोबर होते राष्ट्रवादीचे उमेदवार अ, सतीश घाडगे सर. तर त्यांनी एकूणच यापूर्वीही अ, अनेक कामं भागामध्ये केलेली आहेत, तसंच कागलचा विकास कशा पद्धतीनं होणार आहे, तसेच मुश्रीफ साहेब आणि समरजित सिंह घाडगे यांचीही साथ त्यांना कशा पद्धतीनं लाभते हे आज त्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे. MAZA MAHARASHTRA NEWSसाठी व्हिडिओ जर्नालिस्ट नाज अत्तारसह साक्षी दळवी, kolhapur.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी MAZA MAHARASHTRA NEWSला आजच सबस्क्राईब करा.